आली आली ते जेवाले? झोपली काय? काय करून राहिली? काय म्हणते?
आई आता ते टेटरपणा करून राहिली, आता नाही जेवत म्हणते मी म्हणते, तशीच झोपतो म्हणते, अशी म्हणून राहिली.
राग रागाच्या जागेवर ठेव म्हणा, अनाचावर काऊन राग काढते ते? ताटल्या वाढल्या ताटा आहे, वाढल्या ताटाचा अपमान करते काय? हं, येत नाही बोलाव तिले, जा ये म्हणा जेवून घे, बाकीचा राग करत राय म्हणा, राग रागाच्या जागेवर ठेव म्हणा. हो, अनाजाचा अपमान नको करू म्हणा तिले म्हणा.
लय बोललो आई मी, लय म्हटलो तिले, नाही ऐकत ते माया, मी नाही जेवत म्हणते, तू जाय एक वेळा आण बोलावून, तू ऐकन, माया नाही ऐकत ते.
माया ऐकन ते, तुया नाही ऐकत, नवऱ्याचं नाही ऐकत तर सासूचं ऐकते का ते? सासूले ऐकन काय ते? माया नाही ऐकत.
राहू दे मग उपाशीच राहू दे, एक रातभर उपाशी राहीन तर काही होणार नाही, राहू दे, जेवण उद्या सकाळी उठून. असं कसं रात्री जेवण नाही? हा सुनबाई दो जीवाचे आहे, जेवण महत्वाचं आहे, मी जातो, माया ऐकते सुनबाई, मी बोलावून आणतो.
तुम्ही कुठं चालले? काय रे पुढं पुढं करता तुम्ही? सासू जिवंत आहे अजून. हा मी जातो देतो बोलावून तिले, ऐकन तर ठीक आहे बापा, तुम्ही बसा, तुम्ही काय ले जाते बोलावाले? अजून म्हणून का माझी सासू नाही बोलावाले आली म्हणे मा सासरा आला, तिकूनही अजून मलाच ऐका लागन. थांबा बसा, मी आवाज देतो, बोलतो तिले जराशी, चाल म्हणतो जेवायला येईन तर ठीक, नाही तर मग राहू दे.
जिवंत आहे तर मग जिवंत राह ना घरामध्ये, घरामध्ये सुनबाईसाठी काऊन मेली तू? काऊन बोलत नाही सुनबाई सोबत? हं?
तुम्हाला नाही समजत, चुप राहा, बस रे गोल्या, बस ताटावर बस, जेव, मी बोलावतो तिला, देतो आवाज. आली काय? आई मी गोल्या ताट वाढला आहे, बस म्हणा जेवाले, बसव तिले, जेव म्हणा.
ये बस जेव, वाढलं आहे ताट, जेवून घे. ये सुनबाई बस जेवून घे.
नाही बाबा मी नाही जेवत, भूक नाही आहे मला, ते सांगायला आली मी इकडे.
भूक नाही आहे तर थोडंसं तरी जेव सुनबाई, नाही दोन पोया एक पोळी जेव, थोडंसं जेव, पाणी पिये आणि मग झोपून राहायला लागन. तर रात्रीचं जेवण कराच हा, तर चांगली झोप लागते, नाही तर उपाशी झोप नाही लागणार तुले. जेवून घे सुनबाई, जेवून घे थोडंसं, जेवढं ताट वाढलं तेवढं जेवून घे, दुसरं नको घेऊ लागन तर.
नाही बाबा मला थोडंसंही भूक नाही आहे, बिलकुल भूक नाही आहे, इच्छाच नाही आहे खावाची बिलकुल, मी जरासही नाही जेवत. काऊन मा हात तर चालत नाही काय? मी बनवलं म्हणून तू बनवून घे, त्यासाठी मॅगी बनवून घे, ते तर तुला आवडते ना, 2 मिनिटात. आई तसं नाही आहे, तुमच्या हातचं चालत नाही असं नाही आहे, पण माझी इच्छाच नाही आहे जेवाची, म्हणून नाही जेवत. काऊन काऊन इच्छा नाही आहे? खाल्ली असन काही चिप्स गिप्स, दुसरं काय पाहिजे? आम्ही मा पोरगा लावत राहते पैसा दवाखान्यामध्ये, सलाईन लावत राहते, आणि तू खाणं पिणं चांगलं कर, चिप्स मॅगी हे कुरकुरे ढुरकुरे. नाही आई मी तवापासून तर सोडूनच दिलं, काही तर नाही खात मी तवापासून. मग जेवत काऊन नाही तर? इच्छाच नाही आहे आई जेवाची बिलकुल.
जा मग झोपून राह, इच्छा नाही जेवाची तर आम्हाला जेवू दे, जा. काय आली मग इच्छा नाही जेवाची तर? गोल्या सुनबाई जेवून घे, असं नको बोलू गोल्या, तू आई बोलते आणि तूही बोलतो. बाबा ते आहे त्या लायकीची, तुम्हाला नाही माहित.
घे जेव जेव आता जेव.
आज लवकरच उठली वाटते ये माता माय. कुठं गेली उठून तर? नाही तर 8 वाजता शिवाय उठत नाही. बाबा आहे ना, बाबा आहे ना, झोप. आई काम करते. हा, आई काम करते, स्वयंपाक करते, स्वयंपाक आपल्यासाठी. हा ए, झोप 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 तू, बाबा आहे ना.
हा चाल बापा, आता पट पट करा लागल.
शांते, काहून आज कशी काय एवढ्या लवकरच उठली तू? झोप ना. हं?
काम आहे मला आता, स्वयंपाक नाश्ता सर्व करा लागल ना.
करते सुनबाई, करते शांते, रोजच करते सुनबाई. सुनबाईले काहून तू करू नाही देऊन राहिली? रातचा स्वयंपाक नाही करू दिली, तूच केली. आताही अजून 7 वाजता उठणारी 7 वाजता उठली. झोप, करते सुनबाई.
लय करते तुमची सुनबाई, 8 वाजता उठते झोपून, 7 वाजता मी उठतो, माई सून उठते 8 वाजता. 8 वाजता उठून काय करते मग ते? हा घाई गुईनं घाई गुईनं भाजी पोळी बनवून देऊन देते मा पोराले टिफिनवर. चांगलं चरीवरीचं 2 भाज्या 2 डाळ भात असं देत नाही बनवून. आता आजपासून आता मीच उठत जाईन, मीच उठत जाईन, मस्त चरीवरीचं त्याच्या डब्बे भरून देत जाईन. काय त्यासाठी कमवा लागते? खावासाठीच कमावतो आपण का ठेवासाठी कमावतो काय? मग ज्याच्यासाठी कमावतो तेच नाही खात आपण बरोबर. मग
करते ना, करते ना सुनबाई. आता रातच्यानं बनवते ना चांगलं. आता सकाळी तर भाजी पोळीच बनवावं लागते. दोन्ही टाइम दोन भाज्यानं वरण भात बनवतेत का कोणी?
तुम्ही झोपा, मला अजून दुसरं काम आहे. आता ते गंगाजल आणलं, त्याची पूजा पाठ करतो अंग पाय धुवून, आणि मस्त रवा बनवतो आणि प्रसाद वाटतो गावामध्ये त्याचा, आणि गंगाजल बी देऊन देतो सगळ्याले घोट 2 घोट. गेली होती तर सगळे म्हणे आणजो शांताबाई, आणजो शांताबाई. आता देऊन देतो ना सगळ्याले, घरी शिपडून देतो आपल्या इकडे घरामध्ये ना, आपण घोट घोट पिऊन घेऊ.
आहे का मग ते सगळं आहे? इलायची, खोबरं, किस, डालडा, रवा
हाय सगळं आहे घरी.
बनव मग मस्त तूप टाकून बनवतो मग शिरा.
हो तूप टाकतो ना त्याच्यामध्ये, रस्सा शिऱ्यामध्ये रस्सा आला पाहिजे तुपाचा. तुम्ही खावाचाच समजते तुम्हाला, फक्त खावाची गोष्ट केली का बस. हा मस्त म्हणू जो हे टाकजो ते टाकजो.
आता तूच तर म्हटली आता शांते खावासाठीच आपण कमवतो, आता मग खाऊही नाही देत मग. I बिन बायको तर दिमाग नाही समजा तिची बहीण मले कशी बोलते, कोणीकडे बोलते आणि काय बोलते तर.
हो हो बापा, मायच पाय माय गळ्यात टाकत जातो मी, माय शब्द पकडून ठेवत जा. झोपा तुम्ही, बनवतो अंग धुतो मी पटकन आणि ते शिरा गिरा बनवतो, मस्त पूजा पाठ करतो.
जाय बा कर.
हा झालं बाई, अंग पाय धुतलं, आता चांगलं लागून राहिलं मला. आईच्या घरून आली तेव्हापासून तेच कपडे घालून. आता आता कांता आता नाही, पहिले शिरा करून घेतो. नाही गडे, पहिले कांताले फोन लावून देतो, तिले बोलावून घेतो, ते आली का जराशी मदत करन. शिराई बनवायचा आहे आणि पूजा पाठ मध्ये मांडणी बी करायची आहे, त्याची ते मदत करन. पहिले इले सांगून देतो, ते घरी येऊन जाईल, तिले मग येवाले टाइमच लागन. हो पहिले कांताले बोलावून घेतो. तशीच करतो, प्रसाद वाटाले बी कामी पडन. ते बाकीच्या घरी जाईन तर मी बाकीच्या घरी जाईन.
हॅलो, बोल शांताबाई. कांता येतं काय मा घरी? झाले का तुझे कामधंदे झाले काय? गेले का बुवा कामावर? डोळ्या घरी नाही ना शांताबाई, माया स्वयंपाक व्हायचा आहे आणि यायची अंग बी धुवायचं आहे, यायचं आता झोपलेच आहे, आता उठतीन, अंग धुतीन, चहा पेतीन, मग जेवतीन, मग कामाले 10 वाजता जाईन कामाले. ठीक आहे मग कांता, तू असं कर, स्वयंपाक राहू दे, स्वयंपाक नको करू, मा घरी येऊन जाय. आता गंगाजल आणलं का मी, त्याची पूजा पाठ गी करून प्रसाद बनवतो म्हणतो, मग प्रसाद गी वाटू आणि मग डब्बा घेऊन ये, बुवाचा डब्बा इथूनच देऊन देजो बुवाले, आणि तू इथंच जेवून घेजो. येऊन जाय मग. आता काय शांताबाई, मी हे बाय दाय दाय शिजायला टाकले म्या, वाया जाईन ना मग, पीठ बी भिजवलं, पाणी टाकलं पिझ्झा पिठामध्ये पाय, मग वाया जाईन ना. आता हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर लवकरच खराब होते. आता मी असं करतो शांताबाई, मी का नाही स्वयंपाक करून घेतो, त्याचा डब्बा गिब्बा बांधून त्याला देऊन देतो आणि मग येतो मग. लवकरच स्वयंपाकाला लागली तू तर बापा कांता. मग काय तर शांताबाई, हे कामाला जातेत ना तर लवकर स्वयंपाक करून द्यावा लागते, मग उन्हीचं काम करायला जेवण होत, म्हणून मी थंडे थंडे सकाळी सकाळी सकाळीच कामं करून घेतो पुरे, रोजच आहे माया. बरं ठीक आहे मग, तू ये स्वयंपाक करून, तोपर्यंत मी प्रसाद बनवून घेतो, मग पूजा गिजा करू. आणि तुला इथं तू घेऊन जातो ना गंगाजल. ठीक आहे शांताबाई, ठीक आहे, तू करून घे प्रसाद बी बनव, पूजा पाठ बी करून घे, माही काही वाट नको पाहू, मग मी येतो आणि मग मला गंगाजल देजो लागन. चालन ये मग, ठीक आहे. आता आई खुश होऊन जाईन, आता माझ्या संग बोलायलाच लागन. आता हलवा बनवला मी मस्त, तर माझ्या आईची मेहनत कम झाली, मग मावर आई मै सासू होईन आता खुश, आणि मला दिन माफ करून आणि माझ्या संग बोलन पहिल्यासारखी, झालं सगळं पहिल्यासारखं मस्त. चल बाई आता पटकन रवा बनवतो, पूजा करायची आहे, मग तेवढ्यात येईन मग ते कांता. आई घ्या शिरा बनवला म्या प्रसादासाठी, घ्या. मी नेऊन ठेवू का मंदिरात? नेऊन ठेवतो मंदिरात. चला चला आई मंदिरात. कुठं इकडे रवा याच्यातच ठेवला होता मी. आणि आई पुरा स्वयंपाक बी केला म्या, झाला पुरा स्वयंपाक, नाश्ता शिराच नाश्त्यामध्ये होऊन जाईन थोडा थोडा. आणि स्वयंपाक केला यायच्या टिफिनसाठी, 2 भाज्या बनवल्या, डाळ भात बनवला आणि पोळ्या बनवल्या तेल लावून. जेवण नाही अजून काही करू का? काही बनवू का अजून? पापड गिपड तोडू काय? अमय जरा झोटे तिची, अलग होय, अलग होय तिथून. आई काऊन काय झालं? गॅस बंद कर, गॅस बंद कर पहिले, मांग पाय गॅस सुरू आहे तुया, तेवढे ध्यान नाही काय? एवढे भान नाही राहिलं काय? माय ध्यानच नाही राहिलं आई, आणि उजेडामध्ये कोणी दिसतच नाही चालू आहे का बंद आहे का, त्याच्या यानं माय ध्यान नाही राहिलं. असं कसं ध्यान नाही राहिलं? अशानं तर मारून टाकशील आम्हाला, करशील स्फोट घरामध्ये. काऊन काऊन तर आमचं बुरं चितून राहिली तर, काऊन बुरं चितून राहिली तर? हा घरची गृहिणी कशी राहते? घरची गृहिणी तिला सगळं माहित झालं राहिलं पाहिजे. हा मन चित सगळं घरामध्ये राहिलं पाहिजे, आपल्या घरामध्ये, आपल्या लेकरामध्ये, घरातल्या लोकांमध्ये, हा फोनमध्ये नाही राहिलं पाहिजे.
आई तसं नाही काही, एखाद दिवशी होते का, रोज रोज थोडी चालू ठेवतो मी. आता मी ना कधी घाई घाई ना शिरा बनवला ना पटकन याच्यामध्ये ओतला, दुसऱ्यामध्ये समोरून वरतून ते काजू पिस्ता बदाम टाकला, त्याच्यानं घाई घाई मध्ये चालू राहिला. आई आई पण घ्या ना, म्या मस्त शिरा बनवला, चला आपण पूजा गिजा करू. काही बोलायचं नाही मला काही नाही. कुठं आहे बापा रवा? याच्यातच आहे तर उघडून पाहतो. आई बनवला ना रवा प्रसादासाठी, घ्या ना ह्याच वापरून. आता काय ले दुसरा पायता रवा पायता हायच नाही रवा. रवा पुरा वापरला काय? आई पुऱ्या गावाले वाटांना प्रसाद म्हणून मी सगळ्या रव्याचा बनवून घेतला. आता आपल्याला लागन तर मग आता किराण्यामध्ये घेऊन यायचा तुम्ही, मी सगळा रवा टाकला याच्यात. आई चांगला बनवला ना? अनाजाले काही नऊ, अनाज ते अनाज होय, बनवण्याचा फरक राहते. ह्याच म्या बनवला असता तर मोकळा फडफड बनवला असता. प्रसादासाठी वाटासाठी असं बनवतेत काय? आता काय बोलू, आता बोलून माय डोकं दुखते. आता जाऊ दे, आता अनाज काही वाया नाही गेलं पाहिजे. कमाई कशी करा लागते मला माहित आहे. वावरात जाऊन आहे मी, कमाई करून आहे मी. 50 रुपये 25 रुपये मजुरी भेटे वावरात जावं काम करायले, तर मला अनाजाची बी किंमत आहे ना पैशाची बी किंमत आहे. तुमच्यासारखं आहे तर नाही भेटलं आम्हाला. आम्हाला काम करून खा लागलं, आताही काम करूनच खा लागते, आताही वावरात काम करावं लागते. तुमच्यासारखं आहे तर माईच्या घरी बी आहे तर नवऱ्याच्या घरी बी आहे तर असं नाही भेटलं आम्हाला. आता बनलं तसं बनलं. आई थंड झाला म्हणजे होते तो मोकळा. काही सफाई नको देऊ आणि काही नको. पूजेला येवाचं असन मंदिरात तर ये. येवाचं असन तो ये, म्हणजे ये बा पूजाला असं नाही. चल चालली जातो. आई जोपर्यंत रागात आहे ना तोपर्यंत आई जसं म्हणून तसं आईच्या मांग मांग पुढं पुढं करा लागन मला. तेव्हा तर म्हणून मानून जाईन, नाही तर असं रागा रागात मानून नाही राहणार होणार बापा मग या घरात असं टोन फुगू फुगू. अलग राहिलो असतो तर गोष्ट अलग होती, पण एकाच घरामध्ये आता एकाच स्वयंपाक घरात एकाच संग मग जेवा लागते, स्वयंपाक करायला लागते, आणि एकाच घरामध्ये असं तोंड फुगून काय बरं नाही वाटत. चल पूजाला चालली जातो आणि कधी आई माझी सासूबाई माफ करते तर वाट पाहतो. हर हर गंगे जय मा गंगे, हर हर गंगे जय मा गंगे, जय जय गंगे जो माता तेरी आरती गावे, ओ सुख शांती पावे जो तेरे आरती गावे, हर हर गंगे जय मा गंगे. चला आरती झाली, पूजा झाली, अजून ही आलीच नाही. तिने म्हटलं येशील तर ये, तर नाही आली. चला आता मी प्रसाद इथं वाहून देतो आणि पहिले कांताच्या घरी घेऊन जातो प्रसाद ना गंगाच्या, मग तिथून बाकी सगळं देत देत सगळे देत देत घरी येतो. आई बातच आरती केली. आई असं करा, गंगाजल माझ्याजवळ द्या आणि प्रसादाची टोकरी तुम्ही धरा. दोन्ही दोन्ही संग मग कसं धरान तुम्ही? चला आपण दोघे बी वाटून देऊ, गंगाजल बी आणि प्रसाद बी.
नाही नाही, गरजच नाही मला त्या मदतीची. मी एकटी पूजा बी करू शकतो तर एकटी प्रसाद न गंगाजल वाटू शकतो. मी एकटीच जातो, काही गरज नाही मले. स्वतःच समर्थ हाव मी. स्वतःचे काम करणं स्वतःच कसं करावं लागते, सांभाळणं कसं मला समजते, सगळं समजते मले. मला कोणाचीच मदत नाही पाहिजे आजपर्यंत. आता आली 2-4 वर्षापासून म्हणून आजपर्यंत मी एकटीच करत होती ना. आजपर्यंत पहिले आली का तू मदतीले? तर आता मी तू मदत करतो म्हणता, करतो मी एकटीच माय.
अरे शांते, कुठं चालली बापा एवढ्या सकाळी सकाळी? हा मस्त पूजापाठ केली, आरती केली आणि हे प्रसाद घेऊन कुठं चालली हा शांते?
हे प्रसाद गावात वाटायला चालली ना, गावात वाटून नाही देऊ काय? आणि हे गंगाजल वय देऊन देतो सगळ्याले थोडं थोडं कप कप.
काय शांते, गावात पहिले आणि घरच्या माणसाले बादमध्ये? हा.
तुम्ही झोपले होते ना, उठून बसले कधी तर काय माहित मले. मी म्हणलं तुम्ही झोपले आहे बापा, तो गोले अजून झोपलाच आहे, तो उठून तर त्याले देईन. आता म्हणलं तुम्ही झोपले काय तुम्हाला उठू, म्हणून म्हटलं पूजा पाठ केली ना गावातून देऊन येतो म्हटलं पहिले, मग तुम्हाला देतो. तुम्ही येऊन नाही बसले सोप्यावर.
मी तू उठून गेली तर मला झोपच कट कुठं आली, मला झोप नाही आली. मी उठलो ना मग तिकडे शेण घेऊन टाकलो.
अंग धुतलं? अंग धुतल्यावर प्रसाद घेता, असंच खरकट्या अंगावर प्रसाद घेता काय? अंग धुवा पहिले जा.
शांते शांते, मी दात घासलो मी तो प्रसाद मग खाईन मी अंग धुतल्यावर, पण एक कप चहा पाहिजे होता बा. चहाशिवाय अंग धुवायला जातो काय मी? तुला तर माहित आहे ना शांते, चहा पेल्याशिवाय मले आता तू उठल्याबरोबर चहा नाही बनवून दिली मले. आता तू पूजा करत होती म्हणून मी तुला परेशान नाही केलं, मी शेण फेकायला चाललो गेलो. पण आता शांती, आता पाय जरासं मान एक कप चहा, चहा पितो आणि मग तू प्रसाद वाटायला जाईन, मी अंग धुवून घेतो.
तुमचा चहा मोठा महत्वाचा आहे. हा जर का कधी पूर येईल ना पूर, तर तुम्ही सगळं वाहू द्यान, मले बी वाहू द्यान, पैसा वाहू द्यान, पण तुमची कपबशी वाचवान तुम्ही चहा पेवासाठी. कपबशीन साखर पत्तीनं गंज.
नाही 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 शांते, तसं काय तुले थोडी वाहू देईन मी, तुले पहिले पकडन मी, मग मला बनवून कोण देईन चहा? तुले वाहून देईन तर मी तुले पकडन पहिले मी, आणि मग कमाई करून आपण कप बशी चहापत्ती साखर गंज घेऊन घेऊ.
झालं झालं, गोड गोड गोष्टी बंद करा. तुमच्या सुनीले मागा बनवून चहा. मी आता हाती घेतलं काम सोडत नाही, मी वाटून देतो. आता पहिले कांताच्या घरी जातो, मग तिकडून तुमचे आहे ना लहान लाडाची लाडाची सून, तिला मागा ना बनवून. माच मागा काय लागले राहता, तिची तर भल्ली साईड घेता तुम्ही. मागा तिलाच बनवून.
ठीक आहे, मग सुनीले मागतो. बेटा गौरी बाई.
हो बाबा, काय म्हणता? काही पाहिजे का तुम्हाला?
हो बाई गौरी, एक कप चहा पाहिजे होता बा, मानतं काय?
हो बाबा, मानतो ना.
बाई गौरी.
हो बाबा.
बोलली का बेटा तुझी सासू बोलली? आता दोघेही तर तुम्ही मंदिरात होत्या, तर बोलते का आता चांगली बोलली का?
नाही बाबा, बोलूनच नाही राहिले आई. तरी तर मी आई बोलले पाहिजे, खुश झाले पाहिजे म्हणून मी लवकर उठली, स्वयंपाक बी केला पूर्ण, दोन भाज्या, डाळ भात, पोया, तेल लावून असं सगळं बनवलं. आणि आई मावशी संग बोलत होत्या, तर मी शिरा करतो म्हणे, तर मी पटकन शिरा बी केला मी, काय खुश होईन म्हणून. पण आई तरी खुश नाही झाल्या, तरी बोलल्या नाही माझ्या संग.
बोलन बोलन बेटा बोलन, थोडा टाइम लागन पण बोलन. पण तू नको हार मानू बेटा. हा तिले खुश करायचा प्रयत्न कर. हा हार नको मानू तू.
नाही बाबा, मी नाही हार मानणार. जोपर्यंत आई माझ्यासोबत बोलत नाही ना तोपर्यंत मी प्रयत्न करत राहीन आईले खुश करायचा.
लगे रहो लगे रहो सुनबाई लगे रहो. आणि मान बाई आता चहा जा.
हो हो बाबा मानतो. काऊन व कांता आली नाही? तुला फोन करून बोलावली तर? काय शांताबाई, मी हे कामच तर पाय बरं नाही, कामच होते. अमंदा मंदात अजून तो श्रावण उठते, त्याला वेळ सांभाळायला जावं लागते. येतच होती आता मी. काय येतच होती म्हणत, घे धर, घे प्रसाद घे, दे एक कटोरी दे प्रसाद घे आणि एक कप आण, हे गंगाजल घेऊन घे कपभर.
गंगाजल? कांता तर म्हणे गंगाजल कालच शांताबाईनं आणून दिलं म्हणे. आता अजून बाई डबल डबल गंगाजल देता काय? कालच तर रात्यानं दिलं काय ना तुम्ही?
नाही, काल कायले दिलं मी, आता पूजा केली ना आज, आता आरती गिरती केली, आता आजच तर देऊन राहिली मी, काल नाही दिलं.
काल बी तर आलते ना तुम्ही घरी आपल्या?
हो आलती, पण गंगाजल घेऊन नाही आलती, कामानिमित्त आलती.
असं असं बरं.
घे कांता, आण दे कटोरी आण आणि एक कप आण, घे प्रसाद घे गंगाजल घे. हो ठीक आहे दे. काय होय हो, काय पाहून राहिले मग इकडे? जा ना अंग धुवाले, जा ना अंग धुवून घ्या ना. चला गंगाजल टाकून देतो पाण्यामध्ये, अंग धुवून घ्या.
कांता पाहू नको तू तिकडे, तुले माहित आहे मी काहून तो इकडे पाहून राहिलो होतो. पडू नको तू, सामना कर माया. मी काय विचारतो उत्तर दे.
आता काय हो, आता कामाला जाता ना तुम्ही, आता उत्तर प्रश्न खेळत राहता काय? ते रातच्या नाही येतात तेव्हा खेळू. आता पाणी टाकून देतो, चला अंग धुवा.
कांता थांब.
काय होय हो, कायचं नाटक होय तुमचं?
नाटक नाही होय, मला फक्त एवढं सांग, तू काल काय सांगितलं मला? हा गंगाजल आणून दिलं शांताबाईनं. हा आणि मला गंगाजल दाखवलं बी, ते कोणतं गंगाजल होय? आणि शांताबाईनं तर आता आणून दिलं गंगाजल, आणि रातच्यानं दिलंही नाही म्हणते. मग खोटी कोण बोलली मा सांग तू? हा कायच्यासाठी आलती शांताबाई सगळेजण एवढे लोक घरी, सांग.
काही नाही, तुमच्या कामाची गोष्ट नाही आहे ते. हो काही नाही होय. आता ते रातच्यानं मी पाणी टाकून देतो अंग धुवाले, चला.
कांता सांग पहिले गोष्ट कोणती होय? माई कामाची असो नाही तर नसो, पण तू सांग गोष्ट कोणती होय, काय होय, कायच्यासाठी आलते एवढे लोक काल घरी, काय झालं?
अत्त माय, तुम्ही काय नांदा लावून ठेवला बापा? जाऊ द्या ना, तुमच्या आमच्या कामाची नाही ते भुलून जा, काही नाही होय. आता मस्त गंगाजल अंग धुवून घ्या.
नाही नाही कांता सांग मला काय होय, मला चैन नाही पडणार तू सांगशील नाही तर. सांग काय कायच्यासाठी आलते काल, काय झालं?
आता ते गोष्ट अशी झाली का मी शाळेत गेलती खिचडी पकवाले.
मग
खिचडी पकवली, लेकराला दिली आणि भांडे कुंडे घासून मी ताला लावून दिला आणि मग अंदर फसली आराध्या. मला माहीतच नाही ते अंदर कधी गेली काय गेली, मला काही माहित नाही. मी ताला लावून दिला आणि शांताबाईच्या घरी आली तर इकडे हेच चालू होतं, आराध्या हरपली, आराध्या हरपली, कुठं गेली कुठं गेली. तर मग कमला आली, सारं गाव पाहिलं. मग आली कमला, कमला म्हणते शाळेत पहा, शाळेत गेलो पाहाले तर खिचडीच्या खोलीत होती ती, झोपली होती, लड लड झाली आणि झोपली होती.
असं मग तुला ध्यान नाही ठेवतायत काय? लेकरू अंदर आहे, कोण आहे अंदर, काय आहे पाहून नाही तो त्याला लावत काय? तसंच लावून देतो का पाहत त्याला? आणि तिच्याच त्याच जागी आपल्या श्रावण राहिलं असतं तर?
ते घरी होती, शाळा एवढ्या दूर, मला काय माहित ते येईन म्हणून इथं आली ना डायरेक्ट खोलीत धसली, मापाशी नाही आली, खोलीत धसली. मला काय माहिती खोलीत जाईन म्हणून. मापाशी आली असती, बोलली असती तर मी तिला पाहिली असती, कुठं आहे चालू घरी म्हणून. मला बोलली नाही, माझ्या संग मला दिसली नाही, डायरेक्ट खोलीत गेली आणि मी बाहेरून ताला लावून दिला.
आणि मग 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 काय झालं मग त्याच्यासाठी? मग काहून आलते शांताबाई की सगळे घरी?
मग सापडली, मग घरी घेऊन गेलो, मी गेली घरी. आणि मग गौरी म्हणते का मावशी तुम्ही जाणून बुजून मा पोरीले कोंडलं, बदला घेतला तुम्ही, दुश्मनी काढली, अशी ते मला म्हणायला लागली होती. तर मग मी ताना ताना घरी आली. तर मग गोल्यानं शांताबाईने म्हणलं असं मावशीची माफी माग, तर ते माफी मागायला आलती मला, ते आलती बाकी सगळ्या मग आलते. आणि शांताबाई मला माफी मागायला आलती आणि गोल्यानं गौरीला आणलं होतं माफी मागायला, असं आहे ते माफी मागायला आलते ते.
असं काय मग बिन अक्कल नाही का मग सुनबाईले? हा अक्कल बिलकुल नाही का? ध्यानच ठेवली का सुनबाईची अक्कल? तुला अशी कशी म्हणू शकते का तुला जाणून बुजून कोणलं म्हणून? आराध्याला तूच सांभाळत होती. हा जेव्हा प्रयागराजला गेली होती शांताबाई तेव्हा तुझ्यापाशीच राहत होती ती. हा सुनबाई तर मोकळे राहे तिथं, भाऊ आणून ठेवून दे इथं, आणि तू तिला खिचडी चारत होती, तिला मुरमुरे चारत होती, तेवढेही समजलं नाही का सुनबाईले? डायरेक्ट तुला म्हणते का जाणून बुजून कोणलं, असं कसं बोलली सुनबाई? हा थांब मी जातो आत्ता घरी. मा बायकोले कशी म्हणते ते का जाणून बुजून कोणलं म्हणून? एवढं करून मग काही फायदाच नाही झाला मग.
अहो श्रावणचे बाबा म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते, असे तडतड हा तुम्ही आता खायले चालले, आता आता राहू द्या. त्याच्या घरचे ते काय सुनबाईले बोलान का तुम्ही? तुम्हाला शोभते का सुनबाईले बोलणं? हा काय म्हणून लोक, आणि ते सुनबाई बी काय म्हणून मला बोलला मावसा म्हणून, जाऊ नका बिलकुल, राहू द्या. माफी मागितली मला तिनं, ती नाही माफी मागितली, शांताबाई नाही मागितली, गोल्या नाही मागितली. आता तुम्ही शांत व्हा.
पण कांता असं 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 बोलूच कशी शकते सुनबाई? जराशा दोन गोष्टी सांगतो मी, काही मी वेड वाकडं मी काही नाही बोलणार, मी समजदारीच्याच गोष्टी सांगतो तिला जराशा.
जाऊ द्या ना, लहान आहे ते, ना समज आहे ते, समजदारी नाही त्याच्यात, जाऊ द्या. माफी मागली ना झालं, राहू द्या. जा चला तुम्ही अंग धुवून घ्या जा.
लहान आहे, चल टाक पाणी, अंग धुवून घेतो आम्ही, जाऊ दे. झालं वाटून शांते, सगळेले दिली, पुरलं सगळेले?
हो सगळेले पुरलं, गंगा जल बी सगळेले पुरलं कप कप, आणि प्रसाद बी सगळेले पुरलं. शेवटी थोडस जास्त वाचलं होतं तर कटोऱ्यासहित ठेवून दिलं बेबीबाईच्या घरी. आणि तुम्ही पेले चहा, अंग पाय धुतलं?
हो चहा पेलो, अंग धुवा जाव. आता येतो ना जरासा फिरून गावातून चक्कर मारून, मग अंग धुतो, मग वावरात जातो.
गावात चक्कर मारायची काय गरज आहे? पाखरं हाकलता का गावातले?
जावं लागते जराशी, खबर बातमी भेटते जराशी.
हॅलो, पाय गेले. हॅलो शांताबाई, मी गौरीची आई बोलून राहिली. नमस्कार नमस्कार येईनबाई, नमस्कार. हा बोला बोला. काय म्हटलं, तिकडून आल्या आता यात्रेहून आल्या तर फोनही नाही केला म्हटलं, तर काय कशी यात्रा झाली, कसं सगळं ठीक आहे ना घरी बी, अशी विचारपूस करायले, हालचाल विचारपूस करायला फोन केली. काय विचारपूस करायला फोन केला तर माहित आहे, सांगितलं असं ना गौरीनं. हो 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 सुशीलाबाई, आता आली बापा यात्रेहून आली आणि आता सगळं ठीक आहे घरचं. हो आता परसाद गिरसाद बनवली, सगळ्याले वाटली गावात, आणि गंगा जलगी सगळ्याले दिली ना. हो मायासाठी ठेवजा बा जरासं कपक भर. हो आहे ना, आहे, कधी येतात या घेऊन जा. बाकी सगळं ठीक आहे का शांताबाई? गौरी गी सगळं ठीक आहे सुशीलाबाई, सगळं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, सगळं ठीक आहे. तुमचं सांगा. आमचं काय शांताबाई, आम्ही दोघं दोघं ठीकच आहो. कशी बोलून कशी नाही. ठीक आहे मग सुशीलाबाई. शांताबाई, एक गोष्ट मला माहित झाली बा. काय कोणती गोष्ट होय बापा? तुम्ही बोलत नाही गौरी सोबत का नाही बोलत? आता झालं झालं ते झालं, विसरून जा. आता घरातल्या घरात एका घरामध्ये असं बोला चांगलं वाटते का? तिले गमणार नाही ना तिले. असं माहित झालं मला का बोलत नाही तुम्ही म्हणून तिच्यासोबत. काय माहित झालं म्हणता सुशीलाबाई, असं सांगा ना गौरी सांगे म्हणून. हो हो गौरी सांगे, गौरी सांगे. तर शांताबाई आपलं असं वागणं शोभत नाही. आता तुम्ही काय लिहा बोला धरला तिच्यासोबत, मग तिला कसं वाटन, बिचारी दो जीवाची आहे, तिच्या मनावर परिणाम होईल ना. तर मी एवढं एकच सांगतो सुशीलाबाई, तुम्हाला ना आमच्या घरात ढवळाढवळ करायची काही गरज नाही. आमच्या सासा सुनीचं काही बी राहो, आम्ही सासा सुनी बोलो नाही तर कुस्ती केरो, कुस्ती खेलो, काही करो, तुम्हाला बोलायची बिलकुल जरूरत नाही आहे. नाही नाही शांताबाई, चुकीचं बोलून राहिल्या तुम्ही. आम्ही पोरीचं लग्न करून दिलं, विकली नाही आम्ही पोरगी का आम्ही काही कायच्यात बोलूच नाही मी. तर एवढं लक्षात ठेवा, पोरीचं तुम्ही लग्न केलं ते त्या घरची झाली, आमच्या घरची झाली तुमची पोरगी, तर तुम्ही तिले फोन करू करू तिच्या सगळ्या गोष्टी विचारू विचारू तिचं घर वाया घालू नका, तिचं घर तुम्ही खराब करू नका. सुशीलाबाई एवढं सांगतो मी, मायचा जेवढा फोन येईन ना पोरीले तेवढं पोरीचं घर तुटन, तर तुम्ही जिम्मेदार राहन, तिचं घर तुटाले तुम्ही जिम्मेदार राहन सुशीलाबाई. म्हणून म्हणतो आमच्या घरात काय होते, आम्ही बोलो नाही बोलो, काय होते काय नाही तुम्हाला बोलायची गरज नाही. तिनं तुम्हाला सांगितलं, तुम्ही चुपचाप राहा, आम्ही बरोबर पाहतो आमच्या घरातलं काय आहे काय नाही. कसं म्हणता मग शांताबाई, फोनच नाही करू का बिलकुल? बिलकुल पोरी संग बोलूच नाही काय? तशी नाही म्हणत सुशीलाबाई का तुम्ही पोरी संग बोलूच नका, फोन करूच नका. 2 दिवसातून एक वेळा, 8 दिवसातून एक वेळा तुम्ही पोरीला फोन करा, तिची तब्येत पाणी विचारा. नाही फोन करा तुम्ही या, तिले भेटून पाहून तब्येत पाणी विचारून जा. पण असं रोज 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 मग ते घरातल्या सगळ्या गोष्टी सांगते, मा नवऱ्याने ह्या कलरची चड्डी घातली आणि मा सासून मग परकर नाही घातला, हे सगळ्या गोष्टी हे तुम्हाला सांगते. हा मग तुमचाही दिमाग खराब होते आणि तुम्ही काही बोलता तर मग तिचाही दिमाग खराब होते.
चला ठीक आहे सुशीलाबाई, ठेवतो मी फोन, मला लय काम आहे. हं? तुम्हाला जावाचं असेल ना ऑफिसमध्ये, बँकेमध्ये? हो हो, जावाचं आहे ना. बरं शांताबाई, ठीक आहे मग.